नमस्कार सर्वांना, RG Academy या YouTube चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत shabdanchya jaati. शब्दांच्या, तुम्हाला दिसतंय का बोर्डवरचं? मग सांगा पाहू, शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? शब्दांच्या जाती एकूण आठ आहेत. किती आहेत? आठ आहेत. मग त्या कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, नाम, सर्वनाम, विशेषण आणि चौथा आहे क्रियापद. तर पुढील क्रियाविशेषण हे देखील पाठ असणं आवश्यक आहे. शब्दांच्या जाती आठ, मग त्या कोणत्या, त्याचे उपप्रकार पडतात. नेमक्या मूळ शब्दांच्या जाती किती आहेत आणि त्या कोणत्या हे देखील आपल्याला पाठ पाहिजे. क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय, सॉरी क्रियाविशेषण, क्रियाविशेषण झाल्याच्या नंतर शब्दयोगी, शब्दयोगीच्या नंतर आहे उभयान्वयी आणि शेवटचा आहे केवल प्रयोगी. केवल प्रयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर मग आता याच्यामध्ये देखील शब्दांच्या जातीमध्ये देखील प्रकार आहेत. ते कोणते? दोन प्रकार आहेत. ह्या एकूण शब्दांच्या जाती किती आहेत तर या चार आणि या चार. परंतु ह्या चार आणि ह्या चारचे देखील गट पडतात. ह्या चारचा एक गट आणि ह्या चारचा एक गट. मग तो गट कोणता? मग ह्या चार शब्दांच्या जातीला कोणत्या गटामध्ये घेतलं जातं आणि ह्या चार शब्दांच्या जातींना कोणत्या गटामध्ये घेतलं जातं, तर ते देखील आपण पाहणार आहोत. मग याचे दोन प्रकार कोणते पडतात तर विकारी आणि अविकारी. विकारी आणि अविकारी.
मग विकारीमध्ये आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारीमध्ये येतं आणि अविकारीमध्ये क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय येतं. मग या चारचा एक गट आणि या चारचा एक गट तयार झाला. मग विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय हे देखील आपल्याला कळालं पाहिजे. मग shabdanchya jaati आठ आहेत हे सगळ्यांनी पाठ करून ठेवा आणि विकारी आणि अविकारी हे दोन गट देखील पाठ करून ठेवा. मग विकारीमध्ये विकारी म्हणजे काय? मग विकारी म्हणजे बदल होणे. विकारी म्हणजेच काय? बदल होणे. आणि अविकारी म्हणजेच काय? तर बदल न होणे. बदल न होणे. मग विकारी म्हणजे बदल होणे आणि अविकारी म्हणजे बदल न होणे हे देखील लक्षात ठेवा. हे देखील तितकंच महत्वाचं आहे. यावरती देखील प्रश्न परीक्षेमध्ये अवश्य येतोच, कारण विकारी आणि अविकारी शब्दांच्या जाती सर्वांना लक्षात येतात, परंतु त्याचे पडणारे दोन गट विकारी आणि अविकारी. मग विकारीमध्ये आहे नाम, नामाचे देखील उपप्रकार आहेत. सर्वनाम, सर्वनामाचे देखील उपप्रकार आहेत. विशेषण, विशेषणाचे देखील उपप्रकार आहेत. क्रियापद, क्रियापदाचे देखील उपप्रकार आहेत. या सर्व जणांचे काय आहेत तर उपप्रकार आहेत. ते देखील आपण पूर्ण व्याख्यासहित पडणारे प्रकार, त्याचे उपप्रकार हे सर्व आपण सविस्तर पाहणार आहोत. परंतु विद्यार्थ्यांनो, जर RG ACADEMY या YouTube चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा. बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सेलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. आणि आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पूर्ण याच्या व्याख्या डीपमध्ये आपण एक एक चॅप्टर कव्हर करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.